हा 25 वर्ष हा महोत्सव आयोजित करण्यात येतो आहे. आज खास कार्यक्रम महिलांसाठी खेळ पैठणीचा थोड्याच वेळात ठीक 7:30 वाजता या ठिकाणी सुरू होणार आहे. 7 वाजता. हॅलो. कोकण ग्राम विकास मंडळ आयोजित मालवणी महोत्सव आपल्या सर्वांचं स्वागत.
काय घेतलंय? महोत्सव बघतो मी.
या महोत्सवाचे सर्वांचे लाडके आदरणीय आयोजक सीताराम राणे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली हा 25 वर्ष हा महोत्सव आयोजित करण्यात येत आहे. यावर्षी 25वा वर्ष म्हणून रौप्य महोत्सव आपण या ठिकाणी साजरा करणार आहोत.
चिंच लवर आहे ती एकदम. हा बघ बघ बाबा, तू लोणच्याचे प्रकार भरपूर आहेत.
बोला.
हॅलो हॅलो
हे कोण, हा कसला आहे?
गोड लोणचं आहे आंबोशीचं, सुकवलेल्या आंब्याचं गोड लोणचं.
हॅलो
उसरीचा का?
हे ओल्या कैरीचं गोड आहे, गोड कैरी.
हॅलो.
ओके.
कोकण
हे चुंदा आहे, लिंबाचं गोड आहे.
तो लसणीचा
ग्राम विकास मंडळ आयोजित सर्वांचा लाडका महोत्सव म्हणजे मालवणी महोत्सव.
हा मुरंबा आहे, 100 रुपये पाव.
या महोत्सवाचे सर्वांचे लाडके आदरणीय सीताराम राणे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली हा 25वा वर्ष म्हणून रौप्य महोत्सव म्हणून आपण साजरा करत आहोत. आज खासा कार्यक्रम पैठणीचा ठीक 7 वाजता पैठणीच्या कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे.
कसा आहे?
तरी महिलांनी उपस्थित राहण्याची.
ते बघ, एक ब्लॉगर गेली बघ. एकदम मस्त महोत्सव चालू आहे मंडळी. इथे खूप सारे शॉप आहेत. इकडे कल्पना मसाले, मसाल्याचे शॉप भरपूर आहेत एकदम.
Hello hello.
हॅलो.
कोड्या कपड्या लिक्विड लावायचं, 2 सेकंद घासायचं, डाग निघाला धुवायचं.
कोकण ग्रामविकास मंडळ आयोजित सर्वांचा लाडका महोत्सव म्हणजे मालवणी महोत्सव.
ब्लीच नाही, ऍसिड नाहीये, कपड्यांचा रंग जात नाही, कपडा फाटत नाही. चहा, कॉफी, रक्त, शाई, ग्रीस, तेल, इंजिन ऑइल, पान मसाला, गुटखा.
ओके,
या महोत्सवाचे
नो ब्लीच,
काय आहे?
सर्वांचे लाडके आदरणीय
कपड़ों से दाग निकालने का है, चाय का, कॉफी का, हल्दी का, मेहंदी
ओके,
आयोजक सीताराम राणे साहेब यांच्या
का, ग्रीस, हर दाग निकल जाता है कपड़े में.
thank you.
अध्यक्षतेखाली हा 25वा वर्ष साजरा होत आहे.
सर, बाजरीचा, नाचणीचा, ज्वारीचा चिवडा आहे.
ओके,
रोमदेव महोत्सव
काय चिवडा आहे का? ओके,
यावर्षी
रोस्ट केलेला आहे, डाएट चिवडा आहे.
हां हां,
2024 साजरा होणार आहे.
बीपी वाले, शुगर वाले बिंदास खा, गॅस ऍसिडिटीचा प्रॉब्लेम होणार.
आज खास महिलांसाठी येळ रंगला पैठणीचा, येळ
ओके, thank you. काय आहे, कुठचं प्रोडक्ट आहे?
हे आपलं मानगावचं प्रोडक्ट.
रंगला पैठणीचा हा कार्यक्रम
गाव रायगडचा आहे का? ओके, काय हे आहे ना ते?
7 वाजता चालू होणार आहे.
हा.
Thank you. आणि बॉटल घेतेस? पापड आहेत, लोणचे आहेत इथे. चल पुढे, मग घेते बॉटल.
Hello hello
आम्ही पुढे जातो म्हणे तोपर्यंत.
या ताई टेस्ट करून बघा. मंचुरियनचे मसाले आहेत, पापड आहे, पावभाजी मसाला आहे, मिसळ मसाला आहे, चहा मसाला आहे, तांदूळ आणि उडीद मध्ये खाऊन बघा.
रेडी मसाला.
hello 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 hello
तर मंडळी महोत्सव चालू आहे इथे आणि खूप सारे दुकानं लागलेत. तर आपण फिरायला आलो इथे आणि घ्यायला सुद्धा आलोय.
hello.
तर मणी तिकडं शॉपिंग करते आणि इथे व्हेज क्रिस्पी वगैरे मसाला आहे, भरपूर सारे मसाले वेगवेगळ्या प्रकारचे आहेत.
Konkan ग्रामविकास मंडळ आयोजित भव्य दिव्य असा मालवणी महोत्सव. या महोत्सवाचे सर्वांचे लाडके आदरणीय सीताराम राणे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली हा 25वा वर्ष रोमदेव महोत्सव वर्ष म्हणून आम्ही या ठिकाणी साजरा आजचा कार्यक्रम
आणि इथे मनी बॉटलसुद्धा घेते. खूप सारे वेगवेगळ्या प्रकारचे मसाले आहेत इथे. कुठून आहे आपलं शॉप? आपलं शॉप कुठून आहे? गाव गाव
बॅनर आतमध्ये गेला. मसुरा देवगड.
देवगडचं आहे का? Okay okay.
खेळ रंगला पैठणीचा प्रथम फेरी.
देवगडचं हे शॉप आहे, मसाल्यांचं आहे सगळं.
महिलांनी हा कार्यक्रम आपण
हॅलो.
जास्तीत जास्त महिलांनी या ठिकाणी उपस्थिती दाखवायची आहे.
जबरदस्त आहे.
खास तुमच्यासाठी कार्यक्रम आहे, खास महिलांसाठी कार्यक्रम आहे.
घेतलीस का?
लवकर ठीक 7 वाजता खेळ रंगला पैठणीचा, खेळ रंगला पैठणीचा.
ठीक ठीक. पैठणीचा खेळ वगैरे सुद्धा आहे आणि गृहिणी पापड, लोणची, हे खूप सारे वेगवेगळ्या प्रकारचे लोणचे वगैरे आहेत इथे, तर ते सुद्धा तुम्ही नक्की ट्राय करा आणि खरंच भारी आहे एकदम.
ग्रामविकास मंडळ आयोजित तुमचा आमचा सर्वांचा लाडका मालवणी महोत्सव. महोत्सवाचे सर्वांचे लाडके आदरणीय आयोजक सीताराम राणे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली हा 25वा वर्ष रोम्या महोत्सव वर्ष म्हणून आम्ही या ठिकाणी साजरा करत आहोत.
घरगुती मसाले वगैरे सगळे मसाले आहेत इथे.
ठीक 7 वाजता महिलांसाठी खेळ रंगला पैठणीचा हा.